G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचं तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले 100% शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज, अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाचे शुभम बिटके व ओम लाड यांनी महाराष्ट्रामध्ये कर्जतचा आणि महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवला आहे.
माजी विद्यार्थी आहे, 21-22 या वर्षातला, जो पटेगावचा आहे, त्याने आता जी व्हॉलीबॉल लीग स्पर्धा झाली की जे मुंबई मिंटिऑर संघांकडून खेळले आणि ज्यांना बेस्ट सेटर अवॉर्ड मिळालं, त्याचबरोबर Amul Cool Emerging Player of the Season award, हे दोन अवॉर्ड ज्यांनी मिळवले आणि सध्या ते इंडियन ओव्हरसीज बँकेमध्येही त्यांची निवड झालेली. सर्वजण आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि दुसरे जे मान्यवर खेळाडू आहेत की जे सध्या प्रो कबड्डी लीग स्पर्धा चालू आहे आणि 12व्या सीझनमध्ये बेंगलुरू बुल्स कडून ज्यांनी खेळले असे 22-23 मध्ये महाविद्यालयाचे विद्यार्थी असलेले बिटकेवाडीचे शुभम बिटके, की ज्यांनी एक इतिहास घडवला. या 12 सीझनमध्ये कोणीही आजतागायत इतके रेड पॉइंट, यापूर्वी परदीप नरवाल या खेळाडूने 8 पॉईंट मिळवलेले होते, परंतु ते 6 रेड पॉईंट आणि ऑल आउटचे 2 असे 8 पॉईंट होते, परंतु ह्या एकाच रेडमध्ये बेस्ट असे 7 पॉईंट मिळवणारे आपले शुभम बिटके यांचाही आपण सर्वजण मिळून त्यांचं स्वागत करूया, टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया की ज्यांनी एकाच रेडमध्ये अशी ऐतिहासिक कामगिरी केली. शेडाळे सर हे पण सेवापूर्ती करतायत, त्यांना पण त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय. गेली 27 वर्ष झालं ते या महाविद्यालयामध्ये उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करतात. त्यांची सेवा नेहमी तत्पर राहिलेली आहे आणि त्यांना आपण सर्वजण उर्वरित आयुष्यामध्ये त्यांचं आयुष्य सुख आणि समाधानाचं जावो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाने अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू आजपर्यंत दिलेले आहेत. संस्काराची भूमी आणि गुणवान खेळाडू तयार करणाऱ्या या महाविद्यालयामधून शिक्षण घेतलेले शुभम बिटके व ओम लाड या दोन खेळाडूंनी यावर्षी आपला नावलौकिक राज्याच्या आणि देशपातळीवर निर्माण केला आहे. प्रो कबड्डीच्या लीग सीझन 12मध्ये बंगळुरू बुल्स या संघाकडून खेळताना शुभम बिटकेने ऐतिहासिक कामगिरी केली आहे. एका चढाईत तब्बल 6 आणि बोनसचा 1 असे 7 गुण मिळवले आहेत.
कर्जतमधल्या दोन गुणवंत खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान झाला, काय वाटतं?
एकंदरीतच आज दादा पाटील महाविद्यालयाचे दोन माजी खेळाडूंनी कर्जत तालुक्याचं नावलौकिक राज्य आणि देश पातळीवरती उंचावलेलं आहे आणि ग्रामीण भागांमधून कुठल्याही खेळाच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नसताना देखील त्यांनी व्हॉलीबॉलमध्ये आणि कबड्डीमध्ये जी कामगिरी या दोन्ही खेळाडूंनी केलेली आहे ती निश्चितपणे अभिमानास्पद आहे आणि म्हणूनच त्या खेळाडूंचा उत्साह वाढावा याकरता दादा पाटील महाविद्यालयातील प्राचार्य आणि माजी विद्यार्थ्यांनी या खेळाडूंचा एक गुणगौरव करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मी मुद्दाम वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालो, कारण शुभम बिटके हा कबड्डीचा खेळाडू आहे. बिटकेवाडीसारख्या एका छोट्याशा गावामधून कुठल्याही प्रकारची सुविधा नसताना त्याने आज कर्जत तालुक्यातील मला वाटतं तो पहिलाच खेळाडू आहे जो प्रो कबड्डीच्या या सीझनमध्ये सहभागी झाला आणि त्याने रेडिंगमध्ये आत्तापर्यंत या 12 सीझनमध्ये कोणी न मिळवलेले सगळ्यात जास्त 7 गुण त्यांनी चढाईमध्ये कमावलेले आहेत आणि एकंदरीत तालुक्याला आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या शुभम बिटके खेळाडूचा देखील अभिमान आहे. दुसरा खेळाडू ओम लाड याचा देखील आता मी त्याच्याशी चर्चा केली तर कोपरगावच्या आत्मा मलिक शैक्षणिक संकुलामध्ये व्हॉलीबॉलचे प्राथमिक धडे त्यांनी गिरवले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी वर्षभर जो सातत्याने सराव केला त्याच्या माध्यमातून तो व्हॉलीबॉलमध्ये एक बेस्ट सेटर म्हणून त्याला अवॉर्ड मिळालेला आहे. तो व्हॉलीबॉलच्या लीगमध्ये देखील पार्टिसिपेट होतोय आणि त्याच्या खेळातलं कौशल्य बघून त्याला OSS बँकेमध्ये त्याला नोकरी देखील मिळालेली आहे. म्हणून महाराष्ट्र शासन देखील आता अलीकडच्या काळात जास्तीत जास्त खेळाडू ग्रामीण भागांमधून, शहरांमधून तयार व्हावेत, शहरामध्ये आणि एकंदरीतच राज्यामध्ये क्रीडा संस्कृती जोपासली जावी याकरिता खेळाडूंना विशेष प्रोत्साहन देत आहे आणि याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले अनेक खेळाडू या शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा घेऊन शासकीय सेवेमध्ये काम करत आहेत. मी निश्चितपणाने या दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. महाविद्यालयाने आणि या माजी विद्यार्थ्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद देतो. Thank you.
प्रथमतः मी या ठिकाणी शुभम बिटके आणि ओम लाड या दोन्ही गुणी खेळाडूंचं, की जे या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं, माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर ही कर्जत तालुक्याच्या दृष्टीनं एक भूषणावह अशी गोष्ट आहे. या तालुक्यानं अनेक खेळाडू या देशाला दिलेले आहेत आणि ही परंपरा पुढे नेण्याचं काम या दोन्ही खेळाडूंनी केलेलं आहे. ओम लाड हा खरं तर व्हॉलीबॉल लीगमधून खेळतोय.
थांब रे.
नुकत्याच झालेल्या मुंबई येथे झालेल्या व्हॉलीबॉल लीगमध्ये त्यानं बेस्ट खेळाडू म्हणून, बेस्ट सेटर म्हणून त्याला अवॉर्ड तर मिळालाच मिळाला आणि त्याचबरोबरीनं इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. त्याचबरोबरीनं शुभम बिटके हा कबड्डीपटू आहे.
आणि बिटकेवाडीसारख्याच छोट्याशा गावातून येणारा हा खेळाडू अत्यंत गुणी खेळाडू आहे, चपळ असा खेळाडू आहे. त्यानं नुकत्याच ज्या काही कबड्डी लीगच्या स्पर्धा झालेल्या आहेत त्यामध्ये बेंगळुरू बुल्सकडून खेळत असताना 6+1 अशा 7 गुणांची चढाई केली आणि एक विक्रमी कामगिरी करणारा खेळाडू म्हणून त्यांना इतक्या अल्पवयात एक ठसा उमटवलेला आहे. ही खरं तर महाविद्यालयाच्या दृष्टीनं खूप कौतुकास्पद आणि भूषणावह अशी गोष्ट आहे. त्या दोघांचा सन्मान आपण आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते केलेला आहे. या ठिकाणी त्या निमित्तानं आपले जिल्हा क्रीडा अधिकारी खुरंगे साहेबही आलेले आहेत, माजी विद्यार्थी संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत, माझा सहकारी स्टाफ पण आहे. पुन्हा एकदा या दोन्ही खेळाडूंचं खूप अभिनंदन करतो आणि बिटके असो लाड असो या दोघांच्या पाठीशी त्यांची कुटुंबसुद्धा ठामपणानं उभी आहेत म्हणून त्यांनी ही झेप घेतलेली आहे. शुभमचे वडीलसुद्धा आज त्याला घेऊन या ठिकाणी आले आहेत आणि खरं तर परिस्थिती नसतानाही आपल्या मुलांना उंच भरारी घ्यावी म्हणून ते आजही त्याच्या पाठीशी ठाम उभे आहेत. फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे. मी तर असं म्हणेन की इतर पालकांनी यातून योग्य तो बोध घ्यावा आणि आपल्या मुलामध्ये असलेल्या क्रीडा गुणांना जोपासण्यासाठी महाविद्यालय करत असलेल्या प्रयत्नांमध्ये त्यांनी देखील मोलाचं सहकार्य करावं असं आव्हान या निमित्तानं मी करतो आणि पुन्हा एकदा या दोन्ही खेळाडूंचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
सर्व शिक्षक लोकांचा मोठा त्याचा वाटा आहे.
काय वाटतं?
तांडे सर असतील, नगरकर सर, कुणके साहेब आमचे असतील, या सर्वांनी त्याला चांगलं म्हणजे घडवलं. म्हणजे लहानपणापासून त्याला कबड्डीची आवड होती. लहानपणापासून तो किरण मार उडी मारायचा सारखा, तेवढंच किरण मारून दाखवलं.
त्यांनी ते किरण मारून दाखवलं. <laughs> काय त्याच्यासाठी विशेष म्हणजे तुम्ही त्याला पहिल्यापासून त्याला असं वाटायचं का की कबड्डी खेळावं किंवा काही, तुम्ही त्याला किती पाठिंबा दिला?
तो असा होता म्हणजे बोलत तर कधी नसतो. मी त्याला सांगायचो, बा मी पण खेळाडू होतो एक जिल्ह्यापद, मी पण शाळेत खेळालो आहे की तुझ्या अंगात पण मग खो खो, कबड्डी.
तुम्ही कोणता खेळ खेळला?
तर त्याला सांगायचो, तुझ्या दांडे सरांना सांगितलं मी ते गोळा फेक ते आउट ऑफ जातोय. त्यानंतर दांडे सरांनी त्याला सहभाग घ्यायला लावला, स्टेटपर्यंत गेला. त्यावेळेस बी त्याला न प्रॅक्टिस, कुठली प्रॅक्टिस नाही, काय नाही, आणि एकदम अल्प वय त्याचं, आत्ताशिवाय 19 चालू आहे सध्या, एकदम कमी वयात हे पराक्रम त्यांनी केला. आनंदाची बाब आहे सारी गोष्टी. सर्व शिक्षक
लाड, तुझं सर्वप्रथम अभिनंदन. कसं वाटतं आज महाविद्यालयाने एक खऱ्या अर्थानं कुटुंबातील सत्कार केला आणि यश मिळालं, काय बोलतो?
इथं खरी माझ्यासाठी आनंदाची बाब आहे, कारण सर्व मान्यवरांनी उपस्थित राहून महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, सर्व शिक्षक वृंदांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
कर्जतच्या दोन खेळाडूंनी आज महाराष्ट्रामध्ये नाव
आज आपल्या कर्जत तालुक्यातील हे दोन्ही सुपुत्र, एक शुभम बिटके आणि दुसरा ओम लाड, जे प्रो कबड्डी आणि इतर कबड्डी जे आपल्या कर्जत तालुक्याचं नाव उज्ज्वल केले आणि तसेच त्यांचे प्रशिक्षक माननीय शिवाजीराव दांडे सर यांनी पण त्यांना 12वी आता असताना म्हणजे 11वी 12वीपासून त्यांना मार्गदर्शन केलंय. या दोघांचं पण आणि शिवाजीराव दांडे सरांचं पण अत्यंत मनपूर्वक माजी विद्यार्थी संघाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. आणि त्यांना आता तरी राज्य लेवलला, परंतु भविष्यात हे दोन्ही खेळाडू राष्ट्रीय लेवलला जावं.
दादा पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी ओम लाड आणि शुभम बिटके, लाडने व्हॉलीबॉलमध्ये आणि बिटकेने कबड्डीमध्ये राज्यस्तरावर नावलौकिक मिळवलेला आहे. त्यामुळे कर्जत तालुक्याचं आणि रयत शिक्षण संस्थेचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे आणि त्यांना माजी विद्यार्थी संघातर्फे शुभेच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि श्री संत सद्गुरूचरणी प्रार्थना करतो, त्यांना तुमचं भावी आयुष्य अजून उज्ज्वल हो अशी प्रार्थना करतो.
त्यांनी मोठं यश मिळवलं, काय वाटतं प्रतिक्रिया कोच म्हणून, पहिले कोच?
दादा पाटील महाविद्यालय हे खेळामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेले आहे आणि माननीय नगरकर साहेब यांनी ग्रामीण भागामध्ये मॅटची सुविधा उपलब्ध केल्यामुळे शुभम बिटकेला 2 वर्ष माझ्या मार्गदर्शनाखाली त्याला सराव करा भेटला आणि साहेबांनी त्याला कुठलीही अडचण येऊ दिली नाही. कुठली आर्थिक असेल, फीची असेल, सर्व सवलती शुभमसाठी आमच्या महाविद्यालयाने फ्री दिल्या आणि त्याला खेळण्यासाठी, सराव करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे आज आमच्या महाविद्यालयाचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं आहे आणि त्याचं श्रेय हे सर्व आमचे रयत शिक्षण संस्था, माननीय प्राचार्य साहेब, आम्ही सर्व क्रीडा शिक्षक, त्याचे पालक, आईवडील आणि आमचे क्रीडा अधिकारी माननीय खोरंगे साहेब यांना जातं, एवढंच मी बोलतो.
ज्या वेळेस ती तुझी रेड होती आणि तुला पकडलं आणि तू एकदम अशी हनुमान उडी मारली आणि तब्बल अख्खा संघ जो होता पटना पायलट्सचा, तर जवळपास एकच खेळाडू त्यांचा शिल्लक राहिला, 7 पॉईंट मिळाले. काय वाटलं त्यावेळेस?
त्यावेळेस तर चांगलं वाटलं. सबस्टिट्यूशन म्हणून आलो होतो, शेवटचा प्लेअर होता मी.
बर, हां.
एक पॉईंट तर घ्यायचाच होता, टीम ऑल आउट झाले असते.
आणि ती कामगिरी केल्यामुळं काय कोच काय म्हणाले त्यावेळेस?
कोच पण खुश झाले, कारण हे केलं, रेकॉर्ड ब्रेक केलं.
हो, आज महाविद्यालयाने सत्कार केलाय, खऱ्या अर्थानं कर्जत तालुक्याचं नाव खूप मोठं केलं, कसं वाटतंय?
आनंदाची गोष्ट आहे. सत्कार आहे आपला, सगळ्यांचे आभार मानतो.
आता पुढं काय ध्येय आहे?
आता इंडियासाठी खेळायचं.
क्या बात है, वा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.